जयसिंगपुरातील राहुल कांबळे, राहुल पवार, इक्बाल इनामदार, दीपक गायकवाड एक वर्षाकरिता हद्दपार. आर.के गॅंगवर कोल्हापूर पोलिसांची कारवाई. जयसिंगपूर शहरातील आर.के गँगमधील टोळीचा प्रमुख राहुल रामकृष्ण कांबळे, वय 32, राहणार पद्मिनी विहार अपार्टमेंट, पहिली गल्ली, राहुल अरुण पवार, वय 32, राहणार शाहूनगर, इक्बाल मौला इनामदार, वय 55, राहणार राजीव गांधी नगर, आठवी गल्ली व दीपक मुकुंद गायकवाड, वय 42, राहणार चिपरी या चौघांना कोल्हापूर जिल्ह्यासह सांगली शहर व मिरज तालुक्यातून एक वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी ही कारवाई केली. जयसिंगपूर शहरासह शिरोळ तालुका व जिल्ह्यातील परिसरामध्ये आर.के गँग टोळीच्या माध्यमातून गुन्हेगारी वाढल्याने जयसिंगपूर पोलिसांनी या टोळीचा हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक यांच्याकडे पाठवला होता. त्यानंतर राहुल कांबळे यांच्यासह चौघांची चौकशी झाली होती. त्यानंतर आपली बाजू मांडण्यासाठी त्यांना वेळ देण्यात आला होता. मात्र टोळीच्या माध्यमातून अवैध गुन्हेगारी कृत्यामुळे नागरिकांना धोका निर्माण झाल्याचे स्पष्ट झाले होते. समाजामध्ये दहशत माजवणे, खंडणी वसूल करणे आदी बाबी स्पष्ट झाल्यामुळे टोळी प्रमुखासह चौघांवर हद्दपारीची कारवाई केली. सांगली शहर व मिरज तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षाकरिता हद्दपारीचे आदेश देण्यात आले. हद्दपारीच्या काळात संबंधित व्यक्ती दिसून आल्यास पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.